नमस्कार, मी मनीषा. मनीषाज रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत खानदेशी पद्धतीची शेवभाजीची रेसिपी. ही रेसिपी खानदेशात वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते, पण आपण इथे साध्या सोप्या पद्धतीने शेवभाजीची रेसिपी बघणार आहोत. ही भाजी तुम्ही भाकरी, चपातीबरोबर तसेच ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता. आणि आता चला तर करूया चमचमीत अशी शेवभाजीची रेसिपी. प्रथम एका कढईत थोडंसं तेल घेऊया आणि 10-12 वाळल्या खोबऱ्याचे काप आपण यामध्ये भाजून घेऊया. त्यातच आता आपण 2 उभे कांदे चिरून भाजून घेऊया. कांदा लालसर झाल्यावर त्यामध्ये 4-5 लसणाच्या कुड्या, अर्धा इंच आलं बारीक करून घेऊया. हे सगळं भाजल्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो उभे काप करून भाजून घेऊया. थोडंसं मीठ टाकूया म्हणजे टोमॅटो लगेच सॉफ्ट होईल. थोडंसं परतून घेऊन याला एक 5 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे टोमॅटो छान सॉफ्ट होईल. 5 मिनिटांनंतर पहा, टोमॅटो छान सॉफ्ट झाला. आता याला गार करून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरला याचं वाटण करून घेऊया. आता त्याच कढईत मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा थोडा घालूया, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, लाल तिखट, हे बॅडगी मिरचीचं तिखट आहे, 1 चमचा घालूया. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घालून घेऊया. यामुळे याची टेस्ट अतिशय छान लागते. आणि आता बारीक केलेलं वाटण यामध्ये घालून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेऊया. एक 5 मिनटं याला लो फ्लेमवर असंच ठेवून देऊया. पहा, आता मसाला छान भाजलेला आहे, सगळीकडून तेल सुटून वर आलेलं आहे.
आता याला 2 मिनटं छान परतून घेऊया. पहा मसाला किती छान भाजून तेल सुटलेलं आहे. आता आपण मसाल्याच्या भांड्यातच थोडंसं पाणी घालून यामध्ये पाणी घालून घेऊया आणि बारीक गॅसवर याला छान उकळी आणून घेऊया. अजूनही कन्सिस्टन्सी याची दाट वाटते म्हणून आणखी थोडं पाणी मी यामध्ये घालणार आहे आणि याला आता छान उकळी आणून घेऊया. थोडंसं मीठ घालून घेऊया. आणि याला आता उकळी काढून घेऊया. याला असंच 5 मिनटं बारीक गॅसवर शिजू देऊया. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणजे आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे व्हिडिओज तुम्हाला मिळतील. पहा आता गॅस बंद करूया. पहा किती छान तर्रीवर आलेली आहे. अतिशय छान अशी तर्रीवर आलेली आहे. आता प्लेटिंग करून घेऊया. तुम्ही ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता. रशाला उकळी आल्यानंतर ह्या तुम्ही शेव भांड्यातही घालू शकता, पण मला थोडी कुडकुडीत शेव आवडते म्हणून मी आधी आदन सर्व करून त्यामध्ये शेव टाकून घेणार आहे. यासाठी थोडी जाडी शेवच वापरावी. चला तर अशा छान छान रेसिपीसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.